मैंने तो बहुत लोगों से पूछा कि सूर्या भाऊ कहाँ रहते, सब लोग बोले यहाँ कोई सूर्या बुर्या नहीं रहता.
अरे, खाली सूर्या पूछेगा तो बहुत है इधर. गेम चेंजर सूर्या पूछेगा तो पता चलेगा ना.
गेम चेंजर सूर्या?
हाँ, इसके पीछे कहानी है, सुनेगा?
नहीं.
अरे, मैच मालूम है?
मैच?
अरे, T20 final match. अरे, मैच बोलेगा तो ऐसा मैच, 176 का टारगेट लेकर ये इंडियन टीम ट्रॉफी की तरफ जा रही थी. 14 ओवर तक सब ठीक था. जैसे ही 15 ओवर पड़ी, मैच कभी इधर चलिए, कभी उधर चलिए, कभी इधर चलिए, कभी उधर चलिए. फिर साउथ अफ्रीका ये दे चौका, दे छक्का, दे चौका, दे छक्का. अरे, इंडियन फैंस का दिल ऐसे रॉकेट की माफिक उड़ रहा था, धक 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 धक. फिर अचानक 6 बॉल पर 16 रन.
अरे बाप रे, फिर?
फिर मेरे दिमाग की बत्ती जली. मैंने रोहित के कान में जाके ये धीरे से बोला, पांड्या को ओवर दे. पांड्या ने फुलटोस बॉल डाली, ऐसे क्लासन ने छक्का मारा, सब लोग चिल्ला रहे थे, छक्का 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 छक्का. क्या हुआ?
फिर तो छक्का होगा.
अरे, छक्का होगा तेरा बाप. पब्लिक चिल्ला रही थी और ऐसे सूर्या भाऊ ने कैच को लपकन, ये बाउंड्री के बाहर एक पाव छपकन और मैंने ये कैच लपक लिया. ये बैलेंस, ये बैलेंस, ये बैलेंस और हम मैच जीत गए. मालक.
बोला ना.
तुम्हाला भर उचलायचे काही?
उचलायची ना.
50 रुपये घेईन.
बर बर, ठीक आहे, चालन, उचल मग.
हो मालक, 20 रुपये द्या बरं का.
अरे, तू काय काम नाही केलं आणि कशाचे 20 रुपये रे तुला?
हा, काम काही नाही केलं, दोन घमिले वाहिले का मी? द्या ना 20 रुपये. मला कसं आहे, उतारा घेतल्याशिवाय मला काम नाही होत.
अरे, मग तू पळून बिळून गेला तर पैसे घेऊन?
मग मी का पळून जाईन? हे माझे कपडे इथं इथं का ठेवलेले?
अय राकार, किती वेळ झाला? कवा व्हायचं हे काम?
हो मालक, तुम्हाला पैसे वाढून द्यावं लागतील.
अरे, आता तूच ठरवलं होतं ना.
100 रुपये होते ना, मग द्या, 50 रुपये द्या ऍडव्हान्स.
अरे, आता तुला दिले होते ना 20 रुपये.
हा, मग दिले होते मागाशी का? काम का थोडं आहे का? अहो, या राखावर भरोसा नाही का तुम्हाला? या राखावर? अहो, या राखाने गल्लीतले आखे काम केलेत तरी माग नाही हटला आणि ह्यो राखा हटल काय? हा, विश्वास नाही तुम्हाला? अहो, कपडे का ठेवले तुमच्याकडे मी? चल भाऊ, हे बघ, हे बघ, एवढा मोठा ढीग वाहून घेतला. इकडं होता ढीग बी अख्खा इकडं टाकलाय आणि मला पैसे दिले नाही यांनी.
अरे, लाज वाटते का नाही तुम्हाला? या गरीबाकडून काम करून घेता एवढं, पैसे पण देत नाही.
अहो, त्याने दोनच घमिले टाकले आणि 70 रुपये घेऊन गेलाय तो.
मग खोटं बोल राहिले भाऊ हे. हे राखावर भरोसा नाही का तुमच्या? या राखावर एवढे सगळे पैसे एवढं वाहून घेतलं नाही, कुठं पैसे दिले नाही. माझे कपडे मग काढून घेतले हे बघा.
किती मध्ये ठरलं होतं? त्याला पैसे देऊन टाका.
तर हे 100 रुपये आणि तू आता कामाला येऊ नको.
चिव, जेवण दे.
तुला किती वेळा म्हणलंय माझ्या ताटात केस नको म्हणून. जर का माझ्या ताटात परत केस आला तर बघ मग मी काय करतो.
सॉरी, परत तुमच्या ताटात एक पण केस नाही येणार.
जा घेऊन ये. हा, असं ताट पाहिजे मला. डोक्यावर पदर करून घेतलास.
आता तुमच्या ताटात एक पण केस नाही येणार.
हो भैया, गाडी पंक्चर झालती.
गाडी पंक्चर झाली का? बर बर, ठीक आहे, रिव्हर्स करून लावा इथं आतमध्ये. हो भैया, या गाडीचे ब्रेक लायनर पण गेलेले, बदलायचे का?
किती खर्च येईन?
खर्चाचं काही नाही हो, बघून घेऊ आपण.
हा ठीक आहे, बदलून टाका मग.
भैया, इथं ब्रेक ऑइल पण संपलेलं आहे, बदलून घ्यायचं का?
किती खर्च लागन?
खर्चाचं काही नाही राव, बघून घेऊ आपण.
बरं ठीक आहे, करून टाका.
हो भैया, इकडे या. गाडी चालू करा बरं का, मला जरा इंजिनचा आवाज बघायचा आहे.
बरं बरं, लगेच.
हा, करा चालू. अहो, या इंजिनचं काम आहे, पाणी बिनी सगळं कुलन बिलन सगळं संपलेलं आहे गाडीतलं. अशी कशी गाडी चालवता तुम्ही? अहो, थोड्या वेळी बंद पडली असती गाडी. इंजिन खोललंय आपण, इंजिनचं काम तर बऱ्यापैकी झालेलं आहे, पण याची वायरिंग बिरिंग सगळी जळालेली आहे, सगळी वायरिंग बदलावं लागेल गाडीची.
किती खर्च लागन?
खर्चाचं काय ना राव, बघून घेऊ आपण. हो, तुमच्या गाडीचं काम झालेलं आहे, गाडी घेऊन जा.
किती खर्च आला?
50,000 रुपये.
काय 50,000? अरे गाडी सेकंड हँड 40,000 रुपयात घेतलेली.
हा, मग घ्यायच्या वेळेस मला बोलवायचं ना, मी चांगली गाडी घेऊन दिली असते तुम्हाला. हे तर सगळं गेलेलं होतं.
आयला आता पैसे नाही माझ्याकडं.
एक काम करा, 50,000 रुपये घेऊन या आणि गाडी घेऊन जा.
हे भाऊ, ऐक ना, हा एक लांबचं भाडं आलंय, 25,000चं आहे. एखादी गाडी आहे का?
गाडी ही चला का?
हा, जमन ना.
अरे मग धर ना, जा घेऊन. हा, मला 12,000 पाठवून दे.
अरे भाई, विषयच नाही.
हा, जा. झालं बघ काम. हा, एकदम.
लय मला वाटलं लय वेळ लागन काय ना आपलं काम. काय झालं?
फोटो काढ, फोटो काढ.
काय काय काय?
पोच पोच आहे, पोच.
पोच आहे?
हा, फोटो काढ.
तू लयच बेकार आहे पोचच्या बाबतीत.
हा, आता काढ. हा, असा काढ, असा. हा हा, आता असा काढ, खिशात हात घालून. हा
किती यायला, हा. निघले.
हा, निघले का?
हा.
अरे वा, दाखव.
हा, बघ.
आलं उजळून सार इरहाच चांदन, काही उमगना जमैतराच वागन.
नमस्कार मित्रांनो, आज आपण एक चांगलं काम करणार आहेत. मित्रांनो, पाणीपुरीवाले भैया सगळ्यांना पाणीपुरी चारतात, पण त्यांना कोणी पाणीपुरी चारित नाही. तर आज आपण त्यांना पाणीपुरी चारूयात. तर चला भाई, एक प्लेट पाणीपुरी बनवा.
भैया, ही पाणीपुरी तुमच्यासाठीच आहे, जरा खा.
आयला पहिलं सांगायचं ना, हात धुवून बनवले असती.
काय मी बोलून गेलो, श्वास माझा थांबला.
माझे पैसे देऊन टाक, एक वर्ष झाले पैसे नाही दिले.
ए, नाही देत, जा पळ.
काय नाही देत? मी माझ्या छोट्या भाऊला बोलू ना.
हा. ए, कोणता तो छोट्या बिट्या, जा बोलव त्याला.
असं काय?
हा.
छोट्या भाऊ.
ए, कोण आहे? गप ना, अरे गप्प ना. अरे यो काय छोट्या?
हा, योच आहे छोट्या भाऊ.
देतो देतो, आजच देऊन टाकतो.
मला आत्ताच्या आत्ता पाहिजे.
आत्ताच देतो, आत्ताच देतो.
हा, लगेच पाहिजे मला.
हा, देतो छोट्या भाऊ.
हा, आता कळत का आकडे?
नाही राव.
काय? आता कळत का आकडे?
नाही ना.
हा, आता आता बघा, आता कळत ना आकडे बरोबर?
अहो, नाही ना.
अरे, कस काय दिसेना तुला? एवढे नंबर बदलले तरी कस काय दिसेना तुला? नीट बघ ना, दिसेना तुला?
अहो, मला सगळं दिसतंय पण वाचता येत नाही ना.
उसवला गण गोत सार, आधार कुणाचा नाही.
अरे, कुठं चालला?
हा, झालं, जेवण झालं.
हे कागदपत्राचं काम होतं मला.
नाही, माय 85 नंबरचे अंडर पॅन्ट आहे.
आता घरीच चाललो होतो नाही का?
मग शिवून आणायची ना तुझी.
हा, तेच आता जा जा आता करतो तेवढं.
अयो, तुला तसला नाही काय?
हा, पोटा पाण्यासाठी करावं लागतंय.
अरे, लय वाईट आहे.
जाऊ का?
हा, मित्रासोबत दारू प्यायला नको जाऊ.
निलेश, तू कधी मला सोडणार नाही ना?
मी तुला कधीच सोडणार नाही. अरे, मी त्यांना पण नाही सोडलं ज्यांचं लग्न झालंय.
काय मी बोलून गेलो, श्वास माझा थांबला. मी इथे अन तो तिथे, हा खेळ आता संपला.
बॅगेत एक पाण्याची बॉटल आहे, तेवढी घेऊन ये.
जी चाहता है खुद को जला दूं मौत को अपने.
मोबाईल चोरलाय त्यांनी. चला त्या हा.
मोबाईल चोरलाय? बस, चला पटकन. थांब, थांब. चोरी करतो का? तुझ्या बाबाचा मोबाईल आहे का? मोबाईल काढ.
कोणता फोन?
याचा फोन.
उसवाला गाना गोत सार.
भैया, बेसिंग कुठं आहे?
ए दळ भादरे, तिथे ड्रम ठेवला, तिथे गप जाऊन हात धू. मन बे शिंकूड आहे.
माझ्या काळजाची तार आज छेडली कशी, नशिबान थट्टा आज मांडली.
हॅलो निलेन.
हा, बोल ना.
अरे, उद्या गाडी तापताय, तेवढे पैसे दे ना.
हा, एक काम कर, 5 वाजता ये आणि पैसे घेऊन जाय.
बरं बरं बरं.
अरे जान्हवी, तुझा भाऊ कुठे गेला?
अरे, ते 4 वाजताच गेलं बाहेर.
जाताना माझ्याबद्दल काय सांगून गेलता?
हा, तो बोलला मी बाथरूम मध्ये लपलेलो आहे, त्याला आलं तर सांगू नको.
काय मी बोलून गेलो, श्वास माझा थांबला, मी इथे अंतो.
ए, गेला. पप्पा, माझं लग्न करून द्या, मला करोडपती बनायचंय.
अरे, लग्न केल्यावर करोडपती नाही, रोडपती बांधतेत.
मी तुमच्या नाहीये. माझं लग्न झालं झालंय ना, मी तीन लेकराला पैदा करीन आणि त्यांचा आहे ना 5-5 करोडचा विमा पॉलिसी काढीन आणि जसे ते 18 वर्षाची पूर्ण होते त्यांना एक एक करून गाडी खाली फेकून देईन आणि असं करून मी करोडपती बनन.
आयला, या हिशोबाने मी पण 3 करोडचा विमा काढलाय तुझा.
ഭയമേ മാറിപ്പോ നീ അണ്ണൻ വന്നാൽ കുമ്പിട്ട് നില്ല്. ഇരുട്ടിൽ സിറ്റി വാഴും രാജാവുക്ക് എല്ലാരും സുല്ല്. ഇവനെ തൊഴുവാനായി എങ്ങും ജനത്തിരക്ക്. കാലം എടുത്തു വച്ചാൽ സ്വർഗം പോലും മണ്ണർ ഇല്ലും അണ്ണൻ തനി നാടൻ കൊലമല്ലുമിനാറ്റി.
आयला होय, आज बोकड्याची बिर्याणी खाऊ.
चल ना मग भाऊ.
होय, बोकड्याची बिर्याणी खाऊ आज, चला.
आयला रात्रीपासून लय खाजवी राहिले रे. अय अरे, बोकडं तर इथंच आहे. आपण रात्री काय खाल्लं?
आईला माझं खर्जुलं कुत्र कुठे गेलं? रात्रीपासून काय फेराव.
उसवाला गण गोत सार, आधार कुणाचा नाही.
मामा,
बोल.
माझ्या मुलीचं आणि तुमच्या मुलाचं प्रेम आहे आणि आपण दोघं लग्न करूयात.
हा?
सॉरी सॉरी, म्हणजे तुमच्या मुलीचं आणि माझं प्रेम आहे, आम्हाला लग्न करायचंय.
अच्छा, तू आहे का त्यो ज्याच्याबरोबर माझी मुलगी रात्र रात्रभर व्हिडिओ कॉलवर बोलती?
Video call?
एक तारा किस्मत दा डुबे.